शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. अनुकूल व सकारात्मक व्यवहार वर्तनासाठी विद्यार्थ्यांमध्ये कोणती जीवन कौशल्ये आवश्यक आहेत? प्रभावी आंतरवैयक्तिक संप्रेषण, निर्णय घेण्याची क्षमता, भावना व तणावाशी सामंजस्य. वरील सर्व. बरोबर उत्तर डी. बालकांच्या ज्ञानात्मक विकासास अधिक उत्तमरित्या कोठे परिभाषित केले जाते? खेळाच्या मैदानावर, विद्यालय व वर्गात, सभागृहात, घरी. बरोबर उत्तर बी. गिलफोर्डने केंद्रीय विचारसरणी ही संकल्पना कोणत्या संकल्पनेस समान केली आहे? बुद्धिमत्ता, सृजनशीलता, बुद्धिमत्ता व सृजनशीलता. यापैकी नाही. बरोबर उत्तर बी. कुटुंब हे टिंबटिंब एक साधन आहे. अनौपचारिक शिक्षणाचे, औपचारिक शिक्षणाचे, बिगर औपचारिक शिक्षणाचे, दूरस्थ शिक्षणाचे. बरोबर उत्तर ए. खालीलपैकी विकासाचा सिद्धांत कोणता? सर्वांचा विकास दर सारखा नसतो. विकास नेहमी रेखीव असतो. विकास निरंतर चालणारी प्रक्रिया नाही. विकासाच्या प्रक्रिया परस्पर संबंधित नाहीत. बरोबर उत्तर ए.